आज आहे दुपारच्या जेवणामध्ये बेत चपाती, मसूरची भाजी, वांगा बटाट्याची भाजी आणि इकडे मेन ज्याच्यामध्ये <laughs> लय जीवनसत्व असतात. अरे हा काय पाऊस, बाप रे, लावून देणार नाही आम्हाला आज. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे, उठलेलो आहे लवकर. असं गावी लवकरच उठणं होतं, कारण लवकर झोपणं होतं, त्यामुळे लवकर उठणं होतं. जाग येते, गावची लाईफस्टाईलच वेगळी आहे पूर्ण. तर आता उठलोय तर चहा पिऊया, फ्रेश होऊया, नंतर आमच्या शेतावर जायचं आहे. आमची लावणी आता उरकत आली, शेवटच्या टप्प्यात आहे. थोडं थोडं शेत करतो आम्ही आणि आमची नाचणी पण आहे. तर नाचणी थोडी लावली आहे, भात थोडा लावलेला आहे, तर ते आता होईल एक दोन चार दिवसात. आणि नंतर माझी कदाचित एक फेरी होईल पनवेलला. तर आज आम्ही लावणी करायला जाणार आहोत. तर सकाळपासून पाऊस मस्त आहे, म्हणजे पाऊस येऊन जाऊन आहे. या टायमाला पाऊस असाच पाहिजे, छान लागतंय पाऊस. सकाळच्या वेळेस थंडगार वातावरण आहे. आणि या चहा प्यायला तुम्ही चहा पिण्यासाठी बिस्किट आणि मस्त गावाकडची कोरी चहा, एक झुरका मारला की मस्त फ्रेश वाटते एकदम. हे बघा, मस्त पाऊस आणि असा चहाचा घोट. तिला हवा असतो बिस्किट. घे घे, हाताने घेते बघा कशी. पाऊस काय जोर धरतोय आज. जाऊया फणस कापायला. असा गळून पडलेला ना वरना, आता झाडावर चढू शकत नाही कोण, गळतात ते आता पावसात ना.
हो, त्या पावसाळ्याच्या पासून तर गलतात ना.
हे भारपड जागा त्या तिची शोधलं नाही त्यानं, घर केलं नाही त्याचं. पाऊस बघाय, आलब्या पाऊस आहे, खतरनाक पाऊस पडतोय.
झाड झाड झाड
चांगला आहे का नाही कौला आहे?
काय माहिती हा, पानारले असतात ना.
आग लागो. अरे बापरे, जास्त विकला वाटतं.
हम्म.
असं गरे काढूया. गरा कोडा मोठा आहे, मस्त गरा आहे एकदम. एवढा गोड आहे ना विचारू नका, खूप गोड आहे. थोडा कमी गरे निघतील ह्यातलं, कारण हा वांचका आहे थोडा, म्हणजे असे वाकडे तिकडे असतात ना फणस, तर कमी गरे मिळतात. मस्त आहे. बाय बाय मनी म्याव. आम्ही येईपर्यंत मस्त घराची राखण करा. तू रेनकोट तर घातलाय, परत मी वरती छत्री पण घेतोय. आज जरा जास्त भिजणार नाही मी, आजारी बिजारी पडायचे, दोन दिवस भिजले. गावाला हे फेमस आहे कागद. रेनकोट किती घेतलं तरी काम करायला जमत नाही, म्हणून जास्त करून हेच वापरतात. काही जणांना प्रश्न पडत असेल तर कोकणातलं हे खास करून पावसाळ्यातलं असं हे साधन आहे, कामं करताना हेच जमतं. असे रेनकोट खूप आता आलेत पण कोण नाही वापरत.
पाऊस पडल्यानंतर अशी सगळी कोंबडी वगैरे साईडला वलटणीला येतात, निवांत बसलेले असतात. जे लावलेले आवन असतात ना, सुरुवातीला अशी खाली पडलेली असतात ना, एक पाच सहा दिवस झाले, एक हप्ता झाला की अशी वरती टवटवीत होते बघा, कशी पाठी ही टवटवीत झाली, वरती आली आता. आणि आपली पण आवन आता जी अगोदर लावलेली ना ती अशी वरती येतील आता. आता ह्या टायमाला सगळ्यांची लावणी उरकत आले, शेवटचा टप्पा एक चार पाच दिवसात सगळ्यांची उरकून जाईल. सगळं पाणी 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 सगळं झालंय. वा झाला ना, खलाटी पूर्ण आहे ना पाठीमागे लावून झाली पूर्ण, छोटासा राहिलाय. बचत गटाचा कधी लावणार आहे?
सगळ्यांची लावणी बघा आधी ना.
तरी हा चार पाच दिवसात होईल.
हो हो.
बचत गटाची शेती करतात ना, त्यामध्ये आई वगैरे दहा पंधरा बायका आहेत, ते शेती करतात, तांदूळ विकतात ना,
हो, भात एकटा भात.
हा भात विकतात.
एकटा.
अलबी आता येईल मला वाटतं. फायनली शेतावर पोहोचलोय आम्ही. आपला राहिला थोडासा कोपरा राहिला फक्त, करून घेऊया. इकडे शेती उरकली आमची सगळ्यांची मग. आणि आम्ही मासे पकडतो तर तिकडेच पकडतो ह्या शेतामध्ये. आता शेती लावली की नंतर नाही पकडायला मिळणार. हे तर टायमिंग असतो, त्या टायमावरतीच पकडायला लागतात, कधी पण नाही. तर हा विषय आहे. आमच्या धाकट्याचा थोडा राहिलाय, आमचा थोडा राहिलाय. इथे एक आमची दाढ होती ती काढून लावून पण झाली, अशीच लावली आम्ही. हे बघा मस्त झाले. आणि हे अगोदर लावलेलं, तिथला पॅच राहिला तो आज करायचा आहे, त्यासाठी आव्हान लागेल. हे बघा, हे नाचणी आहे. हा मेला तो मेला कसा का हा? हा बा,
काय जाणवत लागली का राहायचे काय माहिती.
तर पोलाशी पण तिथे आम्हाला लावायचं आहे. आमच्या मंजारल्याच्या शेत आहे, पण ते आम्ही करतो, ते मुंबईत सगळे आहेत. हे असं सुरुवातीला भात खाली पडलेलं दिसतं ना, पूर्वेकडे तोंड करून ह्याला लावलं जातं, पण हे नंतर काही सात आठ दिवसात असं वरती येईल. हा काय सीन आहे, वरून पाऊस धरला बघ कसला. हा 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 काय वातावरण झालंय दुऱ्याच्या पर्याकडे, एक नंबर सुपर. हे तिथं दा हे फोडून झालंय, हे जनियाईचं शेत आहे आणि आता इथे लावायचं आहे शेत, तर त्याचे जावं येतील तेव्हा जावळ्यातनं. आणि जनियाईचं शेत बघा. ओ जनियाई, ओ जनियाई, एवढा आव्हान तू खणला एकटीन,
इथे बसा
खतरनाक, लय मोठा झाला आव्हान तुझा.
दोघांनी बसा.
आमची झाड वरती आहे ना ती,
काय असा करतोस तू?
काय तू
काय सांगू,
जावे असला बोलवायची.
त्यांच्या बैलावर देत नाही ना.
बैलाला ताप आलाय, इंजेक्शन द्यायचा.
हो, आता तरी जाऊन गेला
<laughs>
काय बैलावर म्हणून इंजेक्शन द्या पाहिजे ना.
असतो.
मग इंजेक्शन देत नाही काय नाही, त्या त्याला पेंड नाही खावत काय नाही खावत.
काय बैल चांगले होतात काय? पेंड पाहिजे ना खायला.
मग
पेंड केल्याशिवाय काय बैल चांगलं होणार काय नाही होणार.
काय बोलताय दादा तुम्ही? आव्हान खानता तुम्ही पण?
हो, आम्ही पण आव्हान करतो चांगला एकदम मस्त एकदम पाऊस पडतो चांगला, मस्त मजा येते एकदम चांगल्या व्यवस्थित.
हा. आणि बोयऱ्या नाही पकडायच्या आज ना?
आज आज नको, आज पाऊस आहे ना, हा जास्त पाऊस आहे.
आज पाऊस लय आहे. हा हा भाऊ परवाला जाऊ.
आपण नंतर उद्याला बघू, उद्या परवाला बघू.
त्या काय दररोजच्याच आहेत, त्या काय दररोजच्याच आहेत.
हा परवा जाऊ. हा आहेत ना अजून दोन.
<laughs> चला याव नाही दादा इकडे, आमची दाढ वर आहे. हा या वहिनी, दादांना फोन लावू काय मुंबईला? बाप रे काय पाऊस आला बघा, वरण धार पाऊस बंद झाला. ओ दादा गाळातला तुम्ही
हा गावातला म्हणजे लय थंडी लागली एकदम.
पॅकटा नाही मारला हो?
अरे पॅक नाही भेटत नाही ना इकडं,
<laughs>
त्याच्यामुळे झालं ना गावात नाही एकदम. आता तो मस्त पाऊस होता, पॅक नसायला आता तो मस्त असला एकदम चांगला एन्जॉय करायला, चांगला आवाज मजा आली करायला, काम पण मजा येतो नाही एकदम एन्जॉय एकदम चांगला एकदम फुल एन्जॉय
गाळातला एकदम. हा हा काम पण करायचा, मजा पण होते. हा फुल एन्जॉय. पाऊस मध्ये मस्त काम पण होतं, सगळंच होतं,
सर्व होतं एकदम मजा मजा एकदम चांगला.
फुल मजा.
अशा पाऊस असला ना तर एन्जॉय करायला एक नंबर मजा येतो.
हा आणि गावाला कसं मासे खेकडे सोबत आलब्या बिलब्या सगळा फुल धमाल.
मग काकडे सर्व मच्छी वगैरे आलू वगैरे सर्व धमाल एकदम एक नंबर. आता कसं मच्छी पकडायला जायचं आहे
आता जाऊया. तुम्हाला आव्हान खाना एकट्याने सांगितलं दाड
आणि एकट्यालाच एकदम, मग आता एकटाच करायचं एकटाच लावायचं, <laughs> अशी परिस्थिती आहे आमची.
आग लागो तुम्हाला डांबलं नाही का आम्हाला ताईल?
एकट्याला लाभलेला एकदम फुल एकदम चांगली मजा एकदम करायची.
हा ना,
चांगला पाऊस पण आहे चांगला व्यवस्थित मस्त एकदम मस्त चांगल्या व्यवस्थित राहायचा चांगला एकदम.
हा एक नंबर. हा
त्याच्यात तर एन्जॉय असतो, त्याचं काय एन्जॉय काय मजा आहे काय मग लाईव्ह बनवले का किलोमीटर का.
हा लाईफ बना देंगे, झिरो मिनिटात काम. <laughs> चला चला आमचे झाडखाना वर जातो मी. पाऊस जाम आलाय, रेनकोट घातलाय, छत्री ठेवायला लागेल आता, आणि हा कॅमेरा पण ठेवायला लागेल. हे असे गवणे असतात, इथनं पाणी जास्त भरा ना झाडीमध्ये की सोडायला लागतं. आमची झाड इकडे केलेली एक वर्षी, हा ही केलेली, ते यावर्षी वरती केली आईने, टायरला लागेल वरती असं. कुठं नाही वरनं याव, चला तिकडून जायचंय. अरे हा बॉल कुठं तिकडे आला? पोरांचा राहिलेला दाढीमध्ये गेलेला वाटतं. आम्ही बसलो आता आव्हान खानाला इकडे, हे बघा. आणि मस्त दाढ फुगले पण चांगले. दाढ म्हणजे <laughs> तोंडातली दाढ नाही, दातांची. ही आपली दाढ जिथे केलेला सावन. आणि वारा पण सुटलाय खतरनाक. वारा काय जबर सुटलाय वारा आज. पाऊस जोरात आहे आज, काय नाव घेत नाही कमी करायचा. मला वाटतं आज सध्या उलट नाही वाटत बहुतेक.
इकडे मच्छर जाम चावा लागला आम्हाला आता. तर हे गावाला आहे ना असं पारंपरिक साधन उंडीचा तेल असतो, त्याला कडू तेल बोलतात. तर हे कडू तेल आहे. हे बघा. <laughs> बॉटल दुसरी आहे, बॉटलवर जाऊ नका. तर यात कडू तेल असतं, तर जरा लावायचा, लय चावतात एकदम चिनूट खतरनाक. इकडे वरती आहे ना गौंदड आहे ना पूर्ण, लय मच्छर चावत होते आम्हाला इकडे. आणि दाढीचं काम झालं साईडला आणि मच्छरच खायला लागले आम्हाला हवे तेवढे.
जन्माचा पाऊस लागताय ना.
हाय उंडीच असतं ना तेल, उंडीच आहे ना.
हा कडू तेल. हो, उंड्यांचा बनवतात.
हम्म गावाला पहिले घाणे असायचे, ते असे बनवून ठेवायचे पावसाळ्यासाठी, बाटल्या बाटल्या भरून उंडी उंड्याचं तेल. तर लावूया हातापायाला. पाऊस आज कंटिन्यू आहे, आज दिवसभर पाऊस आहे आणि मजा येते काम करायला. जेव्हा पाऊस जास्त असतो ना तेव्हा आणखी मजा येते काम करायला. थोडासा भिजायचा, थोडासा मजा येते. मच्छर पण जाम झालेलं आहे ना इथे वरती. बघा इकडे सोडलेली शेती आहे ना, त्यामुळे तिकडे गवत आहे, गवतात मच्छर खूप येतात. तर पाऊस आल्यामुळे ते मच्छर चावत नाही, त्यामुळे काम करायला मजा येते. आणि फुल जोशमध्ये. आता आमची अर्धी दाढ खणून झालेली आहे बघा, एवढं काम झालं आणि सगळे आवणं धुवून तिकडे ठेवले ते बघा. मस्त पाऊस पडतोय. या आव्हान करायला पावसात ना. ह्या साईडला तर उघाडी पडले आणि पाऊस मस्त पडून गेलाय. काळोख होतो मध्येच, पण त्या साईडला बघा ना काय नयनरम्य दृश्य झालंय. म्हणजे आमच्या पलीकडचा स्टॉप आहे ना तिकडे डोंगरावरती बघा पूर्ण धुकं आलंय. हे बघा वरचा जो उंबरशेत गाव आहे ना पूर्ण धुक्यात गेला रे. उंबरशेत गावात पूर्ण आलंय बघ, उंबरशेत गावात. चला तर इथे आमची दाढ खणून झाली अर्धी, थोडीशी राहिले ते मी नंतर खणणार आहोत, कारण आम्हाला हे लावायचं आहे. बऱ्यापैकी आव्हान आहे ते आम्हाला घेऊन जायचं इकडून. तर आम्ही घेऊन चाललो असं फिरून फिरून तिकडे त्या साईडला आमचा शेत आहे तिकडे लावायला. तिथे थोडं राहिलं तर नंतर लावू. तर चला हे थोडं घेऊन जातो. मस्त डोळ्याच्या पर्याचं पाणी आहे वरून खळखळ वाहणारा मस्त स्वच्छ पाणी आहे. अखे आज मला नाही की काय, आज मला नाही हाय अजून थोडा तर लावतो जरा. हो दीपक तर झालं शिकल काय बा, बरं ना.
ए, बुटका बाय इधर, बुटका बाय.
मोठा आहे.
हा
होईल का बाई?
पाहुणे आहेत वाटतं कोण बोला.
हा ना,
हा.
आज सुट्टी घेतली हो?
नाही संध्याकाळी येतो येतो.
संध्याकाळी जाणार आहे.
ओ ओ ओ ओ बाय ते
मेकॅनिकला बोलवायचे तो कधी येते काय माहिती मुहूर्त गाडीचा.
तो पेट्रोल टाकून कोण ठेवलाय मी आतमध्ये गाडी.
पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. अरे हा काय पाऊस, बाप रे, हा लावून देणार नाही आम्हाला आज. बाप रे, हे आव्हान घेऊन चाललंय तिकडे शेतावर आमच्या. येताना घामायला नाही पाहिजे, म्हणजे जास्त आव्हान जाईल. आमच्या या सगळ्या खाऱ्याचा टूम होणार आज भरतीवर. ह्याच्यामध्येच मच्छी पकडलेली आहे आम्ही. आमचे धाकटे काय करते काय माहिती. इकडे धाकटी आहे नाही, धाकट्याची बहीण आहे. खूपच तिकडे वर आहे वाटतं, बैलांना आणलं ना. अरे भर पावसामध्ये आमची लावणी चालले, या लावायला या. वर आज घुगऱ्या खायला घुगऱ्या
काय करायचं?
गेला पण
गेला काय कसला आला पाऊस तो, धावता होता ना.
गंडवला मला, तू पण तिकडे गेला.
तिकडे गेला, वर गेला वर.
त्या साईडला इकडे आई लावते, तिथे मधी माझी पाता आहे, तिकडे अन्नाच आहे. अशी एक मार्गे पाता केली पाहिजे पूर्ण. आम्हाला पंधरा वीस मिनिटात लावून घ्यायचं आहे पटापट, नंतर घरी जायचं आहे दुपारच्या बारा वाजेच्या आतमध्ये. आता वाजले अकरा, कंटिन्यू पाऊस येत आहे आणि तुम्ही पण आपला आनंद घेत आहे पावसातल्या शेतीच्या व्हिडिओचा. ही लावणी आहे, भर पावसामध्ये लावणी सध्या सुरू आहे आमची. तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटत कमेंट करून सांगा. हे व्हिडिओ फक्त पावसामध्ये बघायला मिळतील असं तुम्हाला. आणि शेती जबरदस्त ना. आमच्या दऱ्याच्या बांधावर आलोय, खाडीचं तोंड आहे. आयला खलखल होता पाणी. हवा कसला आमच्या घराच्या मागून येतो ना वाढ तो आहे. मासा उड्या मारता का तिथे बघा, लिकीशी बघायचं, मासा उड्या मारत असेल बघाय. लिकीशी तर तारा आहे ना, त्या उड्या मारत असेल बघ चढणीचं मासं. आलो लिकी जवळ आणि खलाटी लावून झाले. मासं बघा चढणी चालत काय चढतात काय. त्या दिवशी जाम आलेले. आणि या गावचा नजारा बघा इथून, कडक ना, एक नंबर वाटतंय. वरचा खेदुरपालचा वॉटरफॉल बघा, आमच्या कड्याचा वॉटरफॉल बघा, तुम्हाला दाखवत असतो मी. बगडे बघा किती आले, बाप रे किती बगडे आलेत, बगडेच बगडे, भारी रे, खूप बगडे आलेत. मच्छी चढले ना वरती, हे बघा पूर्ण खलाटीला बगडे आलेत. इथे आलो जेटीवर तर तुम्हाला दाखवतो ना, इथे पण पाणी किती चढलंय. आता ओटी आहे पण हा पाणी दिसतोय तुम्हाला संत, खालून सुसाट जाईल, खलखलवीत नेईल एकदम. आता वरती सिजगरच्या पुलावर पाणी आला ना, पाणी भरतीवरती की खतरनाक पाणी असतं, लाकडं वगैरे वाहून येतात वरून सगळी, मोठमोठी झाडं. तो बघ आला काहीतरी ना. पावसामध्ये मी बघायचो त्या टायमाला लहान असताना शाळेतनं, मोठे मोठे झाडाचे झाडं येतात वरून वाहून.
खूप मोठे मोठे झाडे
हा बघा इकडे आलाय. तर मंडळी आमचं भात लावून झालेलं आहे पूर्ण.
एक दोन तीन चार.
हे बघा एक दोन तीन चार आमच्या इकडे झाले लावून, आणि बाकीचे राहिलेले आहेत ना ते आम्हाला तिकडे ते लावायचे, ते तेच राहिलंय. म्हणजे आमची लावणी संपली. आणि तुम्हाला दाखवले लावणी कशा प्रकारे आम्ही करतो. तर थोडं राहिलेलं आहे इकडे आहे आणि ते तिकडे पोलाजवळ आहे, ते होऊन जाईल संध्याकाळी, आणि नाहीतर उद्याला आम्ही करून टाकू. उद्याला आमची पूर्ण फिनिश होणार आहे मालवणी आमची. आणि आज संध्याकाळी मस्त घुगऱ्या घालायच्या आहेत, कारण काय पाऊस मजबूत पडलाय आणि लावणी संपत आले. तर जरा मस्त आपल्या चवळी आहेत, आपले वाल आहेत, कडवे आहेत, ते मस्त घालू उकळून आणि ते खायचे. आणि मालवणीला घुगऱ्या असतात गावाला, मजा असते सगळी, जुनी आठवण आहेत सगळ्या त्या. चला जाऊया घरी.
आमची शाळा, आमचं शेत पण शाळेच्या बाजूलाच आहे बरोबर. शिक्षक आलेत की नाही काय माहिती. पावसामध्ये पाऊस जास्त पडला गेला की सोडायचे पण. रानावलीची मुलं यायची, साखरीत नाही यायची, खारीवरची यायची. तर ह्या तीन चार गावात आमच्या गावामध्ये यायचे. आमच्या शाळेत कशी सातवीपर्यंत शाळा होती ना तेव्हा, बाकीच्या गावामध्ये पाचवीपर्यंतच. तर सगळी मुलं आमच्याकडे यायची. असा पाऊस वरंदार पडला की रानावलीच्या मुलांना पहिले सोडायचे, नंतर साखरीच्या मुलांना, कारण मध्ये परे होते खूप मोठे मोठे, मग त्यांची माणसं न्यायला यायची पर्याजवळ. ते जुने दिवस होते सगळे. आणि आपले व्हिडिओ बघत असेल त्यांना ते आठवत असतील दिवस जुन्या सगळे आठवण नाही.
हा, संध्याकाळी
आता काय नाही, संपलं सगळं ते. शाळेतच मुलं नाही कोण. आणि मी कुठे गेले? आमचे राखण कोण करतो बघा, आम्ही जेव्हा कामावर गेलो की. हे बघा सुरेश आणि सगुना. शेंती कुठे गेली? रवनावर बसली. या साईडला बघा, ही आमची गोमना राखण करते घराची. मोठ्यातली मिरची एकदम फुलताय आता, हे बघा. आज आहे दुपारच्या जेवणामध्ये बेत, चपाती, मसूरची भाजी, वांग बटाट्याची भाजी आणि इकडे मेन ज्याच्यामध्ये <laughs> लय जीवनसत्व असतात, त्याच्यामध्ये लय जीवनसत्व असतात.
काय?
गावचा फेवरेट खाना <laughs> तो म्हणजे आमचा सुकटवणी, कोलिम, आंबड आणि लोणचं. हे घरगुती लोणचं बनवलं ते मस्त झालं. आता पावसाळ्यात खायला मजा येते. आणि मिरची, या जेवायला या.
या जेवायला या.
मस्तपैकी दुपारचा काम करून आल्यानंतर असं जेवणाचा बेत येतो, गरम गरम करायचं जेवण आणि खायचं. दुपारच्या तर एक वाजलेत बरोबर, डॉट एक वाजलेत आणि आमच्या जेवणाची वेळ. तर या जेवायला सगळेजण. कधी कधी आम्ही शेतावर पण येतो, तर आज आम्ही घरीच आलोय, म्हटलं जाऊया घरी. काय
हो, पाऊस भरपूर आहे ना, मग पा त्या शेतावर काय जेवायला भेटत नाही.
चला. हम्म शेतावर पावसात जास्त जेवायला मिळत नाही, वरकल्या होतं. तर मंडळी आम्ही दुपारनंतर परत एकदा शेतावर गेलेलो. आमची लावणी आहे ती सगळी उरकून झालेली आहे, थोडीशी राहिली ती उद्याला करता येईल. तर संध्याकाळच्या वेळेस बेत आहे आज. काय केलं आहे इकडे बघा, पाऊस पाणी जाम पडत आहे, जाम पाऊस पडतोय आज, दिवसभर पाऊस आहे, कालपासून पाऊस आहे आणि लावणीच्या टायमाला पाऊस खूपच असतो.
हो हो.
तर या साईडला बघा, हे आहेत आपले चवळी, ज्या ज्या आपण तुम्ही बऱ्याच जणांनी आमच्याकडून घेतली, तर ती पावसाळ्यात ह्या टायमाला अशी उकळून मीठ घालून जबरदस्त लागते. घरी आम्ही पूर्वीपासून असे खातो, कडव्या कडव्याच्या.
हा, लावणी झाली आटापली की मग उगऱ्या घालायच्या, चवलीच्या म्हणा, कडव्याच्या
हां हां आणि लय भारी लागते. उपवासासाठी बरेच जण घेतात, मीठ टाकून मस्त लागते, शिजले पण छान.
मीठ टाकून खायच्या.
आणि नवीन चवळी असेल तर शिजत नाही लवकर, म्हणजे भिजत नाही लवकर, शिजते, भिजायला टाइम लागतो.
हं, शिजायला
तर आता दोन तीन महिने झाले असतील, आता या टायमाला सगळ्या चवळ्या भिजणार पण आणि शिजणार पण.
आता आता ह्या टायमाला हा शिजणार.
तर तुम्हाला हा मी दाखवलाय व्हिडिओ तो म्हणजे लावणीचा, भर पावसात आमची झालेली लावणी आणि संध्याकाळच्या वेळेस हा मस्त घुगऱ्यांचा बेत, चवलीच्या घुगऱ्या. तुम्ही पण लहानपणी अशा खाल्ल्या असतील किंवा तुम्ही पूर्वी शेती केली असेल त्यावेळेस तुम्ही ह्या गोष्टीचा आनंद घेतला असेल, तो आम्ही घेतो पुन्हा एकदा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पण एक तो फील येत असेल. व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हाला असेच गावाकडचे छान छान व्हिडिओ दाखवेन. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care, bye, see you.
bye.